नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे Jayshri sathe आणि मनाचे धागे. संक्रांत म्हटलं की तिळगुळाचे लाडू पण आले आणि खरेदीसुद्धा आली, तर तेच मी आज दोन्हीही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी संक्रांतीसाठी काय काय खरेदी केली आणि काय साडी कोणती घेतली ते सुद्धा. त्याच्या अगोदर मी इथं बनवत आहे तिळगुळाचे लाडू. तर अगदी सोपी पद्धत आहे. चला तर मग बनवूया तिळगुळाचे लाडू आणि तुम्हाला नंतरची शॉपिंग पण दाखवणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू नक्की करा. तर पहिल्यांदा तीळ छान असे भाजून घ्यायचे. त्यानंतर इथं मी गूळ गरम केला आहे आणि त्यानंतर मग चाळणीत टाकून त्याला शोधता म्हणजे जे खडे वगैरे जर असतील तर शोधून घेतलेलं कधीही चांगलं. तर अगोदर एका भांड्यामध्ये गूळ टाकायचे आणि थोडंसं पाणी टाकायचे आणि त्यानंतर त्याला थोडंसं छान विरघळू द्यायचे आणि नंतर मग चाळणीमध्ये टाकून तुम्ही वरच्यावरी जे घाण काही जे असेल ते वरच्यावर निघून जातं. त्यानंतर छान असा गूळ, तुम्हाला जर कडक करायचं असेल तर जास्त कडक चाचणी करा आणि जर नॉर्मल पाहिजे असेल तर नॉर्मल जास्त तार बनली नाही पाहिजे अशा पद्धतीत बनवा. त्यानंतर छान असे लाडू होतात. तर पाहू शकता तुम्ही. तर चाचणी बनलेली होती, तर पाहू शकता पाण्यात टाकून पाहिलं मी. त्यानंतर थंड झाल्यानंतरच मी करणार आहे, कारण खूप पोळतं, त्यामुळे नॉर्मली तुपाचा हात लावायचे आणि त्यानंतर लाडू बनवायला सुरू करायचे. तर अशा पद्धतीत बनवायचे. त्यानंतर मी थोडीशी मदत घेतली मुलाची, तर त्याला बनवायला सांगितलं, कारण मला बाकी खूप कामं होते, त्यामुळे म्हटलं की तू बनव, म्हणून तो माझ्याशी मला थोडीशी मदत करायला बसला होता. तर त्याने छान मदत केली, तो तो लाडू बनवला आणि बाकीचं मी बरंचसं काही आवरायचं होतं ते आवरून घेतले. आणि त्यानंतर इथं आले होते ताई आणि भाऊजी, तर त्याचंही कारण तसंच आहे. तर तिचा गुगल पिन आला होता आणि तो टाकायचा होता, तर तिचं चॅनल मॉनिटाईज झालं, त्याच्यामुळे मग तो पिन टाकला. त्यानंतर आम्ही गेलो बाजारामध्ये जायचं होतं, तर ताईसुद्धा येणार होती. त्यानंतर साडी वगैरे घेतली, तर कोणती घेतली तेही तुम्हाला दाखवते. आणि संक्रांतीची खूप म्हणजे खूप गर्दीसुद्धा होती. त्यानंतर पेमेंट वगैरे केलं आणि त्यानंतर आम्ही बांगड्या घ्यायला गेलो. बांगड्या चुडे वगैरे घ्यायचे होते तेही घेतले. आणि त्यानंतर बघा अंधार पडलाय, तर नंतर आम्ही निघालो घरी. तर खूप अंधार झाला होता आणि मुलंही घरी होते. तर त्यानंतर दाखवते तुम्हाला मी काय काय घेतले ते.
तर ही साडी घेतली होती, तर ही साडीवरून पाहायलाही छान होती आणि काट पदरमध्ये मस्त होती, पण मधल्या साईडला एकदम प्लेन आली होती. ते तुम्हाला दाखवते. तर त्यामुळे यांना आवडली नाही, तर ते नको बोलले. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी आम्ही जाणार होतो मग साडी बदल करण्यासाठी. तर दुसरं काय काय घेतले तेही दाखवते. साडीनुसार मॅचिंगच अशा बांगड्याही घेतल्या होत्या मी. साडीनुसार मॅचिंग बांगड्या आणल्या होत्या, पण दुसऱ्या दिवशी साडी चेंज करायला जाते आणि त्यानंतर कोणता कलर येतो माहिती नाही. त्यानंतर हे भजीचं सामान आलं होतं, भाजीपाला दुसऱ्या दिवशी होता. जे घरी आहे तेच तिकडून आलं होतं, कांद्याची पात वगैरे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी निघाले साडी चेंज करण्यासाठी. तर चला बघूया आता कोणती घेऊन येते ती. त्यानंतर एक आणायला गेलो आणि दुसरी शॉपिंग झाली नाही असं होणार नाही. तर दुसऱ्या दिवशी बरंचसं काही सामान घेतलं होतं. त्यात सँडल पण घ्यायचा होता, तेही पाहिला आवडते का नाही ते. त्यानंतर साडी घेतली आणि <laughs> मला एवढी पिशवी भरून आणले. तर काय काय आणले ते तर तुम्हाला दाखवते. तर पहिल्यांदा तर चुडे, कारण रात्री खूप उशीर झाला होता त्यामुळे काही घेतले नाहीत. साडी आणि बांगड्याच घेऊन आलो होतो. तर इथे चुडे घेतलेत. त्यानंतर एक हातामध्ये मोबाईल धरला त्यामुळे व्यवस्थित काढता येत नाही. आणि हे जे सुगडे आहेत आता सध्या नवीन निघालेत, म्हणलं की घेऊयात आपण, म्हणून यावर्षी मी घेतले ती. त्यानंतर काय काय आहे बाकी सगळं डिटेलमध्ये दाखवते. एक फाउंडेशन हा होतं, नंतर पाऊस, मेहंदी कोन, परत हे दोन अस्तर आहेत. आणि यानंतर ब्लाऊजसाठी काही लेस लागणार होत्या, त्या मी घेतल्यात. त्यानंतर हेअरस्टाईलसाठी अशा छोट्या छोट्या काही गोष्टी घेतल्या होत्या. त्यानंतर साडी चेंज करून मी हा वाला कलर घेतला आणि साडी पण मला खूप जास्त आवडली होती आणि विशेष म्हणलं तर त्यांना जास्त आवडली होती म्हणून ही साडी घेतली. आणि हा कलरसुद्धा मला नव्हता त्यामुळे घेतला. आणि त्यानंतर मग पाहू शकता तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मकर संक्रांतीचा व्हिडिओसुद्धा मी लवकरच टाकणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू नक्की करा. तर तर बाय सर्वांना.